महाराष्ट्रामध्ये शेती सबंधपणाने अतिवृष्टीनं बर्बाद झालेली आहे. शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलेली आहेत, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, गोठे पडलेले आहेत, जनावरं मृत झालेली आहेत, शेतमजुरांचा रोजगार संपुष्टात आलेला आहे. अशा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना प्रति एकर 50,000 रुपयाची मदत आणि शेतमजुरांना त्यांच्या ज्या श्रमाचं नुकसान झालेलं आहे त्याला मदत म्हणून प्रति कुटुंब 25,000 रुपये मदत करण्याची आवश्यकता आहे. सरकारने मात्र आता नुकतीच घोषणा केली, त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ते या सगळ्या मदतीच्या पहिल्या पातळीवर 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपये देत आहेत. एकूण जाहीर केलेली मदत भागिले शेतकरी याचा जर हिशोब केला तर प्रति शेतकऱ्याला सरकारच्या वतीने 7,000 रुपये मिळताना आपल्याला दिसत आहेत. 7,000 रुपयामध्ये 1 एकर वावर नांगरण्याचा खर्च सुद्धा भागणार नाही. शेतकऱ्यांनी प्रचंड मेहनतीनं पिकं उभी केलेली होती. बियाणं, खतं, औषधं हे घेण्यासाठी कोट्यावधीचं कर्ज आज महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर आहे. प्रति कुटुंब शेतकऱ्यांवर असणाऱ्या कर्जाचा बोजा हा 7,000 पेक्षा खूप मोठा आणि जास्त आहे. अशा पार्श्वभूमीवर हातातोंडाशी आलेलं पीक बर्बाद झाल्यानंतर पुढे वर्षभर रोजीरोटीचं काय हा सुद्धा प्रश्न शेतकरी शेतमजुरांच्या सगळ्या माथ्यावर आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार जर केवळ 7,000 रुपये मदत करणार असेल तर यापेक्षा दुसरी दुःखद गोष्ट, जखमांवर मीठ चोळणारी गोष्ट असू शकत नाही. सरकारने आपल्या घोषणेचा पुनर्विचार करावा, निकष, अटी, शर्ती याच्या पलीकडे जावं आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, शेतमजुरांना भरीव मदत करावी. जी मागणी किसान सभेने केलेली आहे की प्रति एकर किमान 50,000 रुपयाची मदत शेतकऱ्यांना आणि प्रति कुटुंब दर महिन्याला किमान 25,000 रुपयाची मदत ही शेतमजुराला ही आपत्तीच्या काळात सरकारने करावी. ती जर त्यांनी केली नाही तर उद्रेक होईल, प्रचंड आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल. शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण जनतेला या अत्यंत वाईट काळामध्ये आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावर येऊ देऊ नये असं आवाहन राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांना किसान सभेच्या वतीने आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही करतो आहोत.